ये तो पत्थरों की बौछार है, असा फतेखान म्हणला. बेलसरच्या फतेखान छावणीवर अचानक छापा घालून शिवाजी महाराज आपल्या मावळ्यानिशी पसार झाले. ते पुरंदरवर आले. झेंड्याची तुकडी खरं म्हणजे साफ कापली जाणार होती. भगवा झेंडा शत्रूच्या हातात पडणार होता. पण बाजीच्या त्यांची बहादुरीमुळे तुकडी आणि झेंडा दोन्ही बचावले. तेही गडावर आले. रात्रीची वेळ. पूर्ण विजय नव्हे, पण एक यशस्वी धडक महाराजांनी आक्रमक शाही छावणीवर मारली होती. महाराजांनी लगेच आपल्या सगळ्याच सेनेला हुकूम दिला की पुरंदरगडाच्या उत्तर तटावर जास्तीत जास्त धोंड्यांचा ढीग जागोजागी गोळा करून ठेवा. मावळे त्वरित कामाला लागले. डोंगरांवर धोंड्यांनी काय तोटा? उत्तर बाजूला तटावर धोंड्यांचे लहान मोठे ढिगारे घडीभरात जमले. महाराजांनी आपले मावळ्यांना म्हटले, आता मार बसल्यामुळे चिडलेला तो फतेखान आपल्या या पुरंदरवर याच उत्तर बाजूला सकाळी चाल करून येईल. तो वर येत असताना आमची इशारा होईपर्यंत तुम्ही कोणावरही त्यावर कसलाही मारा करू नका. येऊ येऊ देत त्याला वर, आम्ही इशारा करू आणि मग तुम्ही शत्रूवर या मोठ्या मोठ्या धोंड्यांचा मारा करा. सोपं काम आणि स्वस्त काम. शत्रूच्या सुसज्ज सैन्यावर दारुगोळ्यांना हल्ला करणं स्वराज्याला महाराजांना परवडणार नव्हतं. युद्ध साहित्य कमी, मावळी सैन्यही कमी, त्यावर महाराजांनीही दगड धोंड्यांची लढाई अचूक योजली. बिनभांडवली धंदा. पसारभर धोंड्यांपासून मिठीभर धोंड्यांपर्यंत वेगळ्या वेगळ्या आकारांचे सह्याद्रीतील हे दगडी सैनिक महाराजांनी तयार ठेवले होते. महाराजांचा अंदाज अचूक ठरला. उजडता उजडताच फतेखान आपलं सारं सैन्य घेऊन पुरंदरच्या उत्तर पायथ्याशी दौडत आला. तुफान प्रचंड पुरंदर त्याच्यासमोर उभा होता. आधीच्या मावळी तडाख्याने खान चिडला होता आणि त्याने आपल्या फौजेला घोड्यावरून पायउतार होऊन एकदम यलगार करण्याचा हुकूम दिला. सुलतान डवा म्हणजेच एकदम हल्ला. शाही फौजा एकदम पुरंदरवर तुटून पडली. त्यांची युद्धगर्जना दणाणू लागल्या. पुरंदरगड आणि पुरंदरगडी एकदम शांत होते. चिडीचुप्प ते दडलेले होते. फतेखानची फौज गडावर धावून निघाली होती. गडाच्या निम्म्यापर्यंत चढली आणि ऐन टप्प्यात शत्रू आलेला दिसताच महाराजांनी गडावरच्या मावळ्यांना इशारा केला आणि गर्जना सुरू झाल्या. शिंगे धुतकारू लागले आणि मग ते लहान मोठे धोंडे गडावरून उत्तरावर धाड धाड उड्या घेत फतेखानच्या सैन्यावर तुटून पडले. एकाक दोन पाऊसच. शाही सैन्य तो दगडांचा वर्षाव पाहून चकित झालं. थडाथडा मार बसू लागला. कुणी मेलं, फारजण जखमी होऊ लागले. हा मारो हा मारा सोसण्याची पलीकडेच होता. फतेखानला खालून या दगडांचा येणार वर्षाव दिसत होता. तो थक्कच झाला आणि म्हणला, ये तो पत्थरों की बौछार है. आता मावळ्यांना चेव आला होता. केवळ दगडधोंड्यांची पुष्प पुष्पवृष्टी करून मावळ्यांना गनिम हैराण केला होता. गनिम आरडत ओरडत तोंड फिरून गडाच्या पायथ्याकडे त्या उत्तरावरून धावत सुटला होता. उड्या मारीत, पडत, घसरत दगडांचा मार खात होता. शाही सैन्य उधळून गेलं होतं, जणू वादळातली पालापाचोळा. या फतेखानला आता फळी फुटली होती. महाराज आपल्या सैन्यानिशी गडावरून बाहेर पडले आणि गनिमावर तुटून पडले. अखेर फतेखान सासवडच्या दिशेने पळत सुटला.
इथून सासवड फक्त दहा किलोमीटरवर. गनिम सासवड गावात आश्रयाला घुसला. मावळ्यांनी पाठलाग करून त्यांना झोडपून काढलं. फतेखान कसाबसा ओंजळभर सैन्यानिशी धूम पळत होता विजापूरच्या दिशेने. त्याचं सैन्य आणि स्वप्न मराठ्यांनी एकाच वेळी पार उधळून लावलं होतं. फतेखानच्या त्या मोठ्या थोरल्या सैन्याचा आपण लहान सैन्याशी कमीत कमी वेळेत कमीत कमी युद्ध साहित्यांशी पूर्ण पराभव केला होता. कोणाची ही जादू, कोणाचा हा चमत्कार? हा गनिमी काव्याच्या शक्तियुक्तीचा परिणाम, जादू चमत्कार. विचारपूर्वक आपल्या लहानशी शक्तीनिशी प्रचंड शाही शक्तीला कसं हरवायचं याचं महाराजांनी चिंतून इथं दिसून येत होतं.